नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपल्या चॅनलवर मी बिघडलेली शिलाई मशीन ही कशी दुरुस्त करायची तेही घरच्या घरी एक रुपया खर्च न करता ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तेव्हाच तुमच्या लक्षात येईल. मी मशीनवर ब्लाऊज शिवत होते तर ब्लाऊजची टीप बघा कशी येत आहे. तर माझ्या लक्षात आले की जे नवीन नवीन ब्लाऊज शिकतात, नवीन नवीन मशीन काम शिकतात, त्यांना या गोष्टींना खूप तोंड द्यावे लागते. त्यांची मशीन ही वारंवार खराब होते. तर त्यांना एक रुपया न खर्च करता घरच्या घरी मशीन कशी दुरुस्त करता येईल ते मी आज सांगणार आहे. तर बघा, आपला धागा जर ढिला आणि साखळीसारखा येत असेल तर आपल्या मशीनच्या बाजूला जे गोल रिंग असते ती आपल्याला ढिली किंवा कमी जास्त फिट करायची आहे. तर मी तुम्हाला हे दाखवलेले आहे. तर मी आता ती फिट केलेली आहे आणि तुम्हाला शिलाई मारून दाखवत आहे. तर बघा, तरीही माझी शिलाई ही व्यवस्थित आलेली नाही आहे. तर मग आता काय करायचं, तर आपल्याला दुसरा पर्याय, पहिला आपण फिट आणि ढिली करून बघितली, आता दुसरा पर्याय आपल्याला जे त्या रिंगमध्ये कचरा अडकलेला आहे का ते बघायचं आहे. त्यासाठी ते आपण पूर्ण खोलून घेऊ आणि त्यामध्ये जर कचरा अडकलेला असला तरीही आपली टीप ही साखळीसारखी येते किंवा ढिल्ली ढिल्ली येते. तर बघा, माझ्या याच्यात थोडासा कपडा अडकलेला आहे. तर आपण आता ते स्वच्छ साफ करून घेऊ आणि पुन्हा ती रिंग जशी होती तशीच लावून घ्यायची आहे. पहिले आपल्या लक्षात द्यायची आहे की ती रिंग कशी होती आणि तशाच बरोबर प्लेटा लावून घ्यायच्या आहेत. तर चला आता आपण त्या लावून घेऊ आणि पुन्हा एकदा आपण शिलाई मारून बघू. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब करणे हे फुकट आहे, फ्री आहे. तर चला आता आपण शिलाई मारून बघूया की आपली शिलाई कशी येते ती. तर आपण पुन्हा एकदा शिलाई मारून बघू आपली शिलाई कशी येते. तर आपली शिलाई ही मारणं झालेली आहे आणि आपली शिलाई ही व्यवस्थित आलेली आहे. तर बघा, मी तुम्हाला पहिल्या तीन शिलाया दाखवते आणि आत्ताची शिलाई, पहिल्याच्या तीन शिलाईपेक्षा आत्ताची शिलाई ही बेटर आलेली आहे. तर बघा, अजूनही काय प्रॉब्लेम येऊ शकते हे मी तुम्हाला सांगते. आपली बॉबिन काढायची आहे आपल्याला आणि बॉबिनच्या वरी जो नट असतो ते स्क्रूने आपल्याला फिट असला तर थोडासा ढिल्ला करायचा आहे आणि ढिल्ला असला तर थोडासा फिट करायचा आहे. आणि चौथी गोष्ट, बॉबिन ही आपल्याला फिट्ट भरायची आहे. बॉबिन जर ढिली असली तरीही आपला साखळीसारखा धागा येऊ शक शकतो. तर तुम्हाला चार टिप्स हे लक्षात ठेवायचे आहे. बॉबिनचा नट कसायचा आहे आणि बॉबिन ही फिट्ट भरायची आहे, नाहीतर मशीनच्या बाजूची जे रिंग असते ती फिट्ट कमी जास्त करायची आहे. आणि आणि हे जे मी वरती दाखवत आहे तेही कधी फिट्ट कमी जास्त करून बघायची आहे. तर आपल्याला घरच्या घरी मशीन ही व्यवस्थित करायची आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ हेल्पफुल वाटत असला तर माझ्या व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब.